तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
एक न्हावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं, याच्या दुकानात जायचं नाही, याच्या दुकानात जायचं. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपले आपापसात.
छगन भुजबळ, तुम्ही आम्हाला सांगून राहिले की मराठ्याच्या पाटलाच्या दाढी कटिंगा करू नका. मराठा समाज, पाटील समाज हे आमचे बांधव आहे. सगळे समाज बांधव आहेत आमचे. मुस्लिम समाज असो, मराठा समाज असो, पाटील समाज असो, तुम्ही आमच्या याच्यात भांडणं निर्माण नका करू. भांडणं लावायचे कामं तुम्ही करू नका. तुम्हाला सांगतो, अवकातीत राहा. हा, आमच्या समाजावर काही बोलून राहिले हे नका करू. तुम्ही काय आम्हाला काय उपाशी मारायचा प्रयत्न ठेवला काय? विचार करून बोलत जा. याच्यानंतर असे शब्द कधी आमच्या कानात येता कामा नाही. तुम्ही तुमचे कामं करा, आम्ही आमचे कामं करू. शिवाजी महाराजांसोबत जिवाजी महाले यांनी काम केलं, स्वराज्य निर्माण केलं, तसंच केलं काय? तुमच्या आमच्यासारखे भांडणं आले का त्यांनी? सगळे कामं केले त्यांनी, एकत्र राहून केले. आणि तुम्ही आम्हाला सांगून राहिले याचं काम करू नको, त्याचं काम करू नको. सगळं अवकातीत राहा, नाही तर विचार करून पहा तुझा काय होते तर.